नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना चक्क 7% DA वाढीस मंजुरी, जुनं वेतनासोबत मिळणार महागाई भत्ता वाढीव. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, महागाई भत्तामध्ये चक्क 7% वाढ करण्याबाबत राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कर्मचारी संघटनाच्या प्रतिनिधीत सदर निर्णय घेण्यात आला आहे. महागाई भत्तामध्ये 7% वाढ. राज्यातील बस महामंडळ कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये चक्क 7% वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे बस महामंडळमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या एकूण महागाई भत्ता हा 46%वरून 53% इतका होणार आहे. जून महिन्याच्या वेतनासोबत मिळणार वाढीव DA. बस महामंडळ कर्मचाऱ्यांचा सदर महागाई वाढीव भत्ताचा लाभ हा माहे जून महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. सदर DA वाढ ही जानेवारी 2025 पासून लागू करून निधीच्या उपलब्धतेनुसार DA थकबाकीचा निर्णय घेतला जाणार आहे. वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनेचा पर्याय. सदर बस महामंडळ कर्मचाऱ्यांचा धर्मवीर आनंद दिघे वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांपैकी एका योजनाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत प्रवासात वाढ. तर बस महामंडळमधून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 9 महिने मोफत प्रवास सुविधा दिली जाते. आता यामध्ये सुधारणा करून 9 महिन्याऐवजी 12 महिने मोफत सुविधा देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मंडळी, ही होती आत्ताची अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, कारण राज्यातील या कर्मचाऱ्यांना चक्क 7% DA वाढीस मंजुरी देण्याचे कार सरकारने केलेलं आहे. ही बातमी जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. ही बातमी आवडली असेल तर पटकन लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.